नमस्कार. प्रकार पहिला. आपण आज जो नाश्त्याचा पहिला प्रकार करत आहोत ना तो सुरणाचा करत आहोत. सुरण घेताना थोडं गुलाबी सर असताना सुरण ते घ्यायचं. त्या सुरणाला खाज जास्त नसते. सुरणाचा मातीकडचा खालचा भाग असतो तो आपल्याला असा सुरेने काढून टाकायचा. त्यानंतर आपल्याला हे सुरण स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. सुरण धुवून झालं की त्याला मी असं मध्ये कट करून घेतलं. मध्यम साईजच्या आपल्याला ह्याच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. जर मुलं सुरण खात नसतील, सुरणाची भाजी आवडत नसेल तर तुम्ही सुरणाचा असा नाश्ता करू शकता. मी असा पहिला पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. जास्त मोठ्याही नाही, जास्त लहानही नाही, मध्यम साईजच्या अशा पट्ट्या आपल्याला सुरणाच्या सगळ्या कट करून घ्यायच्या आहे. सुरणाला थोडी खाज असते म्हणून आपल्याला सुरण आहे ते पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचं आहे. म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के एवढंच आपल्याला हे पाण्यामध्ये बॉईल करायचं आहे. बॉईल करताना पाच सहा कोकम, अर्धा चमचा मीठ घालून सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे. सुरण शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून लगेचच आपल्याला सुरण पाण्यामध्ये न ठेवता पाण्यामधून ते काढून घ्यायचे आहे. मी येथे चाळणीमध्ये असे सुरणाचे काप घालून घेतले. सगळं पाणी निघून गेलेलं आहे. कोकम आहे ते आपल्याला काढून लगेचच आपल्याला ह्यावरती थंड पाणी घालायचं, म्हणजे साधं पाणी आपलं असतं ना तेच आपल्याला ह्यावरती घालून घ्यायचं आहे. सुरण शिजण्याची जी प्रोसेस असेल ना ते इथेच थांबते, म्हणजे सुरण जास्तीचं शिजलं जात नाही. तुम्ही इथे बघू शकता सत्तर ते ऐंशी टक्के एवढं आपलं सुरण चांगलं शिजलेलं आहे. मी इथे अर्धी वाटी बेसन घेतलं, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घेतलं, छोटा पाव चमचा हळद घेतली, अर्धा चमचा धना पावडर घालून घेतली. सुरण शिजताना पण आपण मीठ घातलेलं आहे, तर पिठामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा चमचाच मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून मिक्स करून घेतलं. जसं बटाटा भजीचं पीठ आपण करतो ना तितपतच हे आपल्याला सैल ठेवायचं आहे. आपल्याला सुरणाचा काप घातला की छान पिठामध्ये घोळून तुम्ही चमच्याने सुद्धा तेलात घालू शकता किंवा जसे आपण बटाटा भजी करतो ना तसेच आपल्याला हे तळून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला भजी घालून घ्यायचे आहेत. गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला सुरणाचे भजी तळून घ्यायचे आहेत. सुरणाचे भजी घातले की लगेचच झारा चमचा न लावता ते घालून तळले गेले की नंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने तळायचे आहेत. भजी तळून झाले की तुम्ही इथे बघू शकता भजीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. दोन्ही साईडने छान आपले भजी इथे तळून झाले. आता मी हे काढून घेते. हे भजी तुम्ही जेवताना तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता, असेच सुद्धा खाऊ शकता किंवा संध्याकाळी मधल्या वेळेस मुलांच्या टिफिनला सुद्धा हे भजी देऊ शकता. अजिबात कोणाला समजणार सुद्धा नाही की हे सुरणापासून बनवलेले भजी आहेत. आता आपण करणार आहोत आपला प्रकार दुसरा. त्यासाठी मी एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. एक कप एवढं पाणी घेतलंय, त्यामधलं मी थोडं थोडं पाणीच पिठामध्ये घालून घेणार आहे. पाणी घालून आपल्याला आता भाज्या घालून घ्यायच्या आहेत.
एक छोटा टमॅटो, मिरची, भाज्या जेवढा आपल्याला बारीक चिरता येतील तेवढ्या आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. शिमला मिरची, छोटा कांदा आणि गाजर आहे ते मी किसून घेतलेलं आहे. गाजर आपल्याला किसून घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास गाजर तुम्ही एकदम बारीक असं चिरून घातलं तरीसुद्धा चालेल. भाज्या घालून आपल्याला भाज्या आहेत त्या पहिल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आपण ही पण अगदी पौष्टिक अशी रेसिपी करत आहोत. मी थोडं पाणी अजून घातलं. पीठ जे आहे ना ते आपल्याला इतपत असं सैल ठेवायचं आहे. आता आपण ह्यामध्ये फोडणी घालणार. त्यासाठी एक चमचा तेल गरम करून घेतलं, पाव चमचा राई, पाव चमचा जिरं घालून घेतलं. राई छान तडतडली की नंतरच आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की पाव चमच्यापेक्षा थोडी कमी उडदाची डाळ, छोटा पाव चमचा हिंग घातली. ही खमंग फोडणी आपल्याला ह्या पिठामध्ये घालून घ्यायची आहे. फोडणी घातल्यामुळे नाश्त्याला चव खूप छान येते. फोडणी घालून मिक्स करून घेतली. शेवटी आपल्याला दोन चमचे कोथिंबीर घालून तीसुद्धा पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. इथे मी डोसा पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याला तेल लावून घेतलं. तेल लावून झाल्यावर आपल्याला हे डोसे आता घालून घ्यायचे. तुम्ही गव्हाच्या पिठाचे ढिरडे किंवा डोसे काहीही बोलू शकता. भाज्या घातलेल्या आहेत त्यामुळे एकदम गोल शेप ह्याचा येणार नाही. गॅस मध्यम ठेवूनच आपल्याला शेकवायचे आहे. वरून पूर्णपणे कोरडा झाला की नंतरच आपल्याला हे दुसऱ्या साईडने सुद्धा शेकवायचे आहे. आपण हे गव्हाच्या पिठाचे ढिरडे किंवा तुम्ही म्हणाल डोसे करताना ह्यामध्ये सोडा, इनो काहीही न घालता हे केलेले आहेत. तुम्ही बघू शकता जाळी तर किती सुंदर आलेली आहे. आपला इथे झटपट गव्हाच्या पिठाचा नाश्ता तयार झाला. रेसिपी आवडल्या असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.